आपण पाहत आहात महादुर्ग वार्ता. व्यसनमुक्तीसाठी धारूर पोलिसांचा पुढाकार, पथनाट्य, शपथविधी व जनजागृती उपक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद. व्यसन केवळ व्यक्तीच नव्हे तर कुटुंब व समाज उद्ध्वस्त करते. देविदास वाघमोडे. धारूर येथे व्यसनमुक्तीसाठी धारूर पोलीस स्टेशनने पुढाकार घेऊन शहराच्या विविध ठिकाणी चार्ली चॅपलिनच्या वेशात जनजागृतीसाठी सु लक्ष्मी सेवाभावी संस्था व ज्युनियर चार्ली फाउंडेशनच्या वतीने समाजसेवक सुमित पंडित व सोमनाथ स्वभावणे यांनी चार्ली चॅपलिनच्या शैलीत पथनाट्य सादर करून व्यसनमुक्तीचा संदेश दिला. यावेळी पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी, गावातील नागरिक, प्रवासी, शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. धारूर येथे व्यसनमुक्तीसाठी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी सुरू केलेला नशामुक्त बीड जिल्हा आपला संकल्प या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या पार्श्वभूमीवर बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कानवत, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तेके, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली धारूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांच्या पुढाकाराने प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. धारूर शहरामध्ये बस स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महामार्ग, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी चार्ली चॅपलिनच्या वेशात जनजागृतीसाठी सु लक्ष्मी सेवाभावी संस्था व ज्युनियर चार्ली फाउंडेशनच्या वतीने समाजसेवक सुमित पंडित व सोमनाथ स्वभावणे यांनी चार्ली चॅपलिनच्या शैलीत पथनाट्य सादर करून व्यसनमुक्तीचा संदेश दिला. तसेच धारूर येथील श्रीकृष्ण इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीची शपथ घ्यायला लावली. अंमली पदार्थांचे दुष्परिणाम, गुन्हेगारी साखळी, कायदेशीर शिक्षा व पर्यायांविषयी मार्गदर्शन करण्यात आले. पूर्णविराम. व्यसन समाजासाठी घातक असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत व्यसन केवळ व्यक्तीच नव्हे तर कुटुंब व समाज उद्ध्वस्त करते मार्गदर्शन करत एक व्यसन करणाऱ्यासाठी असा इशारा दिला. ही जनजागृती धारूर बसस्थानक, शिवाजी महाराज चौक व विविध शाळांमध्ये जनजागृती कार्यक्रम पार पडले. या अभियानात पोलीस अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब राठोड यांनी पोलीस अधिकारी सह उपस्थित कलाकार, नागरिक यांचे अभिनंदन करून आभार मानले.